तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांचा नाग्या आज मैदानामध्ये पळताना दिसणार आहे का? जर दिसणार असेल तर ते कोणत्या मैदानामध्ये? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज लिंब येथे भव्य छत्रपती उदयनराजे केसरी एक बैल एक आदत हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे एक लाख सात रुपये, द्वितीय एकाहत्तर हजार सात रुपये, तृतीय एकावन्न हजार सात रुपये, चतुर्थ एक्केचाळीस हजार सात रुपये, पंचम एकतीस हजार सात रुपये, सहावं एकवीस हजार सात रुपये, सातवं अकरा हजार सात रुपये असे बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा नाग्या आपल्याला शक्यतो पळताना दिसू शकतो. जर ह्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला नाही तर तेवीस तारखेला कन्फर्म आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, जर नाग्या आपल्याला ह्या मैदानामध्ये शंभर टक्के पळत दिसणार असेल तर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत की नाग्या कोणत्या गटात पळणार आहे आणि पैरा कोण असणार आहे. तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये अपडेट अशी कमेंट करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.